महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, नामदेवरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून.
सखाराम बाबाच्या मंदिराला बसवला कळस, सखाराम बाबाच्या मंदिराला बसवला कळस, अमित पाटलांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
द्राक्षीच्या वेलीचे कतर कतर पाय, आईबाप हिंडले हिंदुस्तान, आईनस मिळाली रत्नाची खाण.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, राजेंद्र पाटलाचं नाव घेते नागपंचमीच्या दिवशी.
प्रेमरूपी करंजीत भरले प्रेमाचे सारण, प्रेमरूपी करंजीत भरले प्रेमाचे सारण, प्रसादरावांचं नाव घेते पंचमीचे कारण.
मंगळसूत्राची वाटी आहे सौभाग्याची खून, मंगळसूत्राची वाटी आहे सौभाग्याची खून, स्वप्नीलरावांचं नाव घेते लाळगे यांची सून.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, गणेशरावांचं नाव घेते नागपंचमीच्या दिवशी.
यमुनेच्या काठी कृष्णा वाजवितो बासरी, तुकाराम पाटलांचं नाव घेऊन सुखी नांदते सासरी.
महादेवाच्या पिंडीवर माती माणिक मोती जोडले, नामदेव पाटलासाठी आईबाप सोडले.
मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आल्यामुळे भिगवण नदीला फळ्या, बंडगरवाडीनं बांधली माडी, माडी नेसते साडी, साडी लावते चाप, कांतीलाल माझा बाप, दारात टाकते जाई, कल्पना माझी आई, विमानात जातो राजा, किसन माझा आजा, दारात टाकते भाजी, राधाबाई माझी आजी, पाण्यात होती गवळण, कविता माझी मावळण, पाण्यात होती नाव, कुलदीप माझा भाव, भावाच्या हातात बत्ती, हरिदास माझे पती, मी त्यांचे सौभाग्य.
मेहंदी रंग लाती है सूख जाने के बाद, मुसाली की याद आती है दूर जाने के बाद.